नमस्कार, Varsha Recipesमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत कोथिंबीरची वडी. थोडीशी वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. मी कोथिंबीरची जुडी आणली बाजारातनं, ती नीट करून घेतली, स्वच्छ धुतली आणि अशी ही बारीक चिरून घेतली मी. वडीसाठी हे जे मसाले घेतले ते आता आपण ह्याच्यामध्ये मिक्स करूया. हे लाल तिखट घेतले मी एक चमचा, चवीपुरता मीठ घेतलं आहे, एक चमचा हळद, थोडंसं हिंग टाकायचं एक पाव चमचा, त्याने छान स्वाद येतो वडीला आपल्या. एक मोठा चमचा तीळ टाकायचे त्याच्यामध्ये, थोडंसं जिरं टाकायचं एक अर्धा चमचा. आणि हे मी लसूण, मिरची आणि जिरं असं थोडंसं वाटण केलं याचं, आपोडदोहोड वाटून घेतलेलं आहे, ते टाकायचं याच्यामध्ये आपल्याला. मिरचीचा ठेचा. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया याच्यामध्ये, म्हणजे आपल्या कोथिंबीरीला छान सगळे मसाले लागतील. एक अर्धा चमचा ओवा घेतला आहे, तो टाकायचा याच्यामध्ये. एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे, तर ते आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि तीन ते चार चमचे हे तांदळाचं पीठ आहे, त्याच्यामुळे आपली वडी छान खमंग आणि कुरकुरीत अशी होणार आहे. हे म मळताना असा याचा घट्टसर गोळा आपल्याला करून घ्यायचा आहे या पिठाचा. त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकूया आपण. मिठाचं पाणी सुटतं आपल्याला, त्याच्यातच हे पीठ मळायचं आहे. गरज पडल्यास थोडंसं पाणी फक्त हातावर घेऊन त्यात घालायचं आहे मळताना. आपल्याला घट्टसर असा याचा गोळा मळायचा आहे. हे बघा, याच्यामध्ये मला पीठ थोडं कमी वाटलं म्हणून मी आणखीन पाववाटी पीठ घेतलेलं आहे बेसनचं, ते आपण याच्यात टाकूया. तर अशा प्रकारे आपल्याला असा घट्टसर असा याचा गोळा मळून घ्यायचा आहे. हे बघा, असा हा गोळा आपण मळून घेतला आहे. आपण ही वडी चाळणीमध्ये उकडायला लावूया. वडी आपण आता उकडायला ठेवायची. त्याच्या आधी आपण काय करायचं आहे, चाळणीला छान तेल लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे चाळणीमध्ये सर्व बाजूनी थापून घ्यायची वडी.
थोडासा तेलाचा हात लावायचा आणि अशी थापून घ्यायची वडी आपण. हे बघा, अशा प्रकारे थापून घ्यायची, सगळ्या बाजूनी सारखी थापायची आणि आपल्या वड्याही एकसारख्या येतील सगळ्या. आता त्याच्यावरती थोडेसे तीळ टाकायचे. वडी आपली छान दिसते त्याच्यामुळे. आता वडी चाळणीमध्ये थापून झालेली आहे, आपण आता ती उकडायला ठेवूया ठेवूयात. गॅसवर मी इथं पातेलं ठेवलं आहे आणि पाणी पण आपलं गरम झालेलं आहे छान पातेल्यामधलं. आता त्याच्यावरती ही चाळण ठेवून देऊया आणि एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी आपल्याला ही वडी उकडून घ्यायची आहे. त्याच्यावर झाकण ठेवूया. मीडियम फ्लेमवरती उकडून घेतली तरीसुद्धा चालेल. वडी आपली छान उकडून झालेली आहे आणि आता ती थंड झाली आहे. आता आपण याच्या वड्या कापून घेऊया. वड्या आपण कापून घेतल्यात. हे बघ, छान वड्या पडल्यात आपल्या. अशा प्रकारे आपण आता सगळ्या वड्या तळून घेऊयात काढून. हे बघा, मस्त झाल्यात वड्या, छान निघाल्यात वड्या. आता आपण या तळून घेऊया. अगदी सहज निघाल्या. थंड झाल्या की वड्या कापायच्यात, म्हणजे त्या छान निघतात त्या. अशा प्रकारे वड्या सगळ्या आपल्या कापून झालेल्या आहेत आणि आता आपण त्या तळून घेऊयात. तेल छान गरम झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये वड्या टाकूया. जर कोणाला अशा तळलेल्या वड्या खायच्या नसतील तर त्या उकडलेल्या वड्यासुद्धा अशा खूप छान लागतात खायला. संध्याकाळच्या snacks सुद्धा हा खूप एक खूप छान पदार्थ आहे. चहाबरोबर आपण ही वडी खाऊ शकतो. अशी अशी चॉकलेटी कलरवरती तळून घ्यायच्या. त्याचा कलर चेंज झाला की आपले वड्या तळल्या असं समजायचं. हे बघा, अशा कलरवरती तळून घ्यायच्यात आपल्याला. आपल्या वड्या तळून झाल्यात, आता या काढून घ्या आपण.
मीडियम टू फास्ट फ्लेमवरच आपल्याला तळायचं आहे, खूप गॅस बारीक नाही ठेवायचा. अशा प्रकारे या उरलेल्या वड्यासुद्धा मी आता तळून घेणार आहे. अशा प्रकारे तळून झाल्यात आपल्या कोथिंबीरच्या वड्या. खूप छान खमंग आणि कुरकुरीत झाल्या आहेत. मी तुम्हाला दाखवते एक वडी तळून. हे बघा, मस्त झाल्यात, आतून नरम आणि वरतून एकदम खुसखुशीत झालेले आहेत. कुरकुरीतसुद्धा झालेल्या आहेत वड्या आपल्या. बघा, मस्त छान टेक्स्चर आले आपल्या वड्यांना. हे बघा, तुम्ही अशा प्रकारे जरूर करून बघा. आणि कशी वाटली माझी ही कोथिंबीर वडीची रेसिपी हे मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.